हॅलो गुड मॉर्निंग, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज अजून झाली असं मटणाचा बेत केलेलं, कारण आपल्याकडे आलेला आहे तर गावठी पूनम ताई. आपण त्यांच्याकडे मटण खाऊन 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 म्हणजे एकदम असं हे झालो या. तर आज आपल्या इकडलं त्यांना मटण चारायचं या आणि तेच करणार आहे स्वतःहून. तर बघूया कशा पद्धतीने करतात मटण बिटन.
झालं जणून.
असं म्हणून झालं का?
झालं बनवून.
हा.
आता नुसतं मसाला टाकायचा आहे.
असं आहे का? डायरेक्ट आता जेवायचंच का मग?
हा, जेवायचं आता, भाकरी चपात्या राहिल्या.
नाश्ता नावाची गोष्टच ठेवली नाही का तुम्ही?
नाही दादा म्हणलं जेवायला जा
चहा पी.
यांचा डायलॉग होते की रगील बोकडाचं रगील मटण.
डायरेक्ट.
हा हा, थांबा, कॅमेरा पोचतो, दिसा नाही तुम्ही नीट.
काय चमचा चकली
हा, आता आता बघू. हा, आता आता क्लिअर दिसायला लागला. हा हा, नाही दरा
रगील बोकडाचं रगील मटण केलंय बघा.
हम्म, काहीतरी थांबा, दरवाजा लावतो, दरवाजा लावतो, कोण ऐकणार नाही.
अजून झालं नाही.
हा, लावला दरवाजा, ला, लावला दरवाजा. हा
तर मित्रांनो, रगील झार बोकडाचं रगील झार मटण केलंय बघा.
हा हा.
रसा व्हायचा अजून झणझणीत. सुक मटण तिकडे केलंय, पूजा ताई दाखवते.
बघू बघू बघू, सुक सुक एवढूसच झालं होय सुक.
मग ते निम्म्यापेक्षा जास्त त्यातच केलं.
काय मिठाच गेला.
आपा दोनच किलो आणलं ना का दीड किलो वरच्या पैसे आणलं नाही ना? तसं काय तुमचं नाही गॅरंटी हो.
नाही, दोन किलोच होतं.
त्याला फोन लाव,
हाय ना, दोन किलो होता का? होता ना.
फोन लाव त्याला.
आपाचं दोन किलोचं पैसे सोडलं तर, नाहीतर हजाराचं आणायचं आणि सहाशे खिशात तरी पाचशे मगाशी बघितलं तुमच्याजवळ मी आपा. होय,
अरे सामान सुमान आणायला लागत नाही काय?
काय नाही आणलं, उलट सामान
मला सांग, तुमचा पगार नाही झाला, पाचशे आलं कुठून? हा, पगार नाही झाला, पैसे आणलं कुठून?
काय माणूस आहे रे?
माझं घेतलं का तुम्ही?
मी काय बी आणतोय तिथलं, घेतोय,
तिथलं कुठलं? अहो पैसे विचारतोय तुम्हाला मी.
पोशा आणतोय, काय आणतोय.
अहो पैशाचं विचारतोय, पैसे.
अरे कुठं पैसे तुझं कुठं येतं?
पाचशेची नोट दिसली मला माशी.
मग दिसली मग पैसारखं पैसे नसतात काय?
नाही तुमच्याकडे पैसे, तु- तुम्ही मला माझ्याकडे पैसे नाहीत, मग पैसे आले कुठून?
आपण तुझं हाईट कुठं मला ती तरी सांग, म्हणजे मला तरी द्यायला.
ह्या मला बघितलं विचारून घ्यायचं तर म्हणून मी सांगत नाही. मला काय म्हणायचंय, मी दोन किलो मटणाचं पैसे सोडलं होतं, तुम्ही दीड किलो आणून पाचशे आणलं का वरचं?
तुम्ही पैसे कुठेच ठेवता इथं कधी तर
त्याला फोन लाव ना, नंबर आलाय त्याच्यावर.
हसते ना बाहेर.
त्याला काय, त्याला तुम्ही सांगितलं असं आपण तसं करू नका, तसं केलं बिलं तर नाही. हा,
ते पोरगे सांगून दोन किलो होतं का नव्हतं?
दोन्ही किलो होतं का? काय अंदाज होतं नाही तुम्हाला, अंदाज नाही.
होत.
हा, अहो
अरे किलो तेवढीच बसत.
एवढंस कसं? मला नाही बाबा आपा, मला त्या माणसाला जाऊन आता असं कुठला नाव आहे त्याचं?
कोपऱ्यावर जा,
ते महाराजा, महाराजा का महाराजाच्या पुढचं
आपल्या गॅरेजवाल्या शेजारी कोपऱ्यावर आपण जातो.
बरोबर आता नारळ पाणी
गॅरेजवाल्या शेजारचं मेडिकल पसलं ते का?
त्याला म्हणायचं आमच्या आपाने मटण किती नेलं हो मला.
घेतला असेल त्याने.
त्याला सांगून आला असा दोन सांग विचारला तर
तिथं वीस एक जण माणसं होती.
काय नको मला.
अजून अर्ध नारळ कुठं होतं बघ.
खावा की ते दोन नाही फोडलं का? अयो सासूबाई,
हे काय दिग भरलं नारळ अर्धा ते आहे.
कुठं आहे?
हा
संपलं त्याच्यातलं.
खाल्लं.
अय हो किती दोन आहेत हा.
ए, भाकरी टाका आणि जेवाय घाला यांना लवकर.
कृष्णा अय टोक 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 तिथं नारळ आणला तुला, नारळ पाणी पी बाबा, जा जा नारळ पाणी
चहा ठेवायचा.
खेकडं आणायचं संध्याकाळी खेकडं.
पी. अय ह्याला अंडी घातली खायला.
निघालो आता आम्ही.
आता मटण नाही घेऊन मग त्याला
भाकरी का काय
कुठं निघाला?
त्याला त्याला त्याला
आणली जा.
त्यालाच की मग.
जेवण करून.
आता इकडं गॅसच मोकळा नंतर त्याला कुठं आणलं
खाऊ दे ना त्याला.
आधी खात नाही अंडी.
घालतो.
ए कृष्णा हाड जोडायचं नाही तुला.
ए पोरे, त्याच्यात टाकलं मटण त्यातलं.
हा
खा की पिलू, मी आणलीच की अंडे.
बस.
आणल्यात का गावरान अंडे? आणि कुठे आहेत? किती आणल्या?
ओ ताई, आपण दिली नाही.
किती आणल्या? किती आणल्या?
ताई,
तेरा होती, तीन अंड्याची पोळी केली
तेरा का?
होय ताई,
का आपण दिली नाही का?
टोक टोक तो हे असलं खातंय कुरकुरन कुठं येईन.
दिलत थोडं.
अजून धरा द्या थोडं.
पेवड्या पेवड्या थांब पळाले बघा.
पाणी ठेवले नाही का?
मला अयो पातळ द्यायचं त्या बिर्याणीवाल्याचं, मला देण्याचं नाही द्यावं
द्या.
राहू दे
लागल.
होऊन आज तीन दिवस झालं.
चटणी.
चटणी म्हणजे काय त्याला द्या देऊन यावं लागतं.
तसं नसतं चटणी म्हणजे काय त्याला गरज आहे आपल्याला.
हं? त्याला मग पैसे द्यावं लागतात दोनशे एक्स्ट्रा, येऊन घेऊन जायला.
हा भाडं त्याचं.
हां ती त्याच्यात दोन ठेवले ना पातेला
परत आपल्याला ऑर्डर द्यायची बिर्याणीची आपा,
कोथिंबीर संपली सगळी.
दोन घासून ठेवले ते.
परत द्यायची
हा
कोथिंबीर सगळी संपली.
या गरज संपली नाही चटणी
ऐक
थोडी चिरून टाकायला वरून आमटीला.
म्हणायला.
दे आहे कोथिंबीर.
होय, कालचा प्रवास कसा झाला पूनम ताई तुमचा मग?
नाही डॉक्टर ठेवली तिकडे.
छान झालं. काय करायचं आता?
हा काय काय बघितलं?
नाही छान झालं, त्यांना आवडलं नाही, त्यांना काहीच आवडलं नाही, ते लय बोर, फक्त माकडापाशी खेळाल्या बघा त्या.
होय
हा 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 माकडाने लय मजा केली हाय ना.
नाही हे कोथमीर
काय
घरची आठवण यायली का तुम्हाला?
हा, सकाळपासून म्हणतो घरी जायचंय.
नाही तुम्हाला आज थिएटर दाखवायचे,
नाही आता नको कुठं, आता घरी डायरेक्ट.
थिएटरात न्यायचे.
गटरात नको कुठं, गटरात नको. त्यांना जास्त देणार नाही.
काल म्हणला मला रडायला आलं.
तुम्हाला राहायची सवयच नाही. राधा ताई तर आजारीच पडला आता.
पोरे, त्यात किती मीठ टाकलंय तू?
अहो मी तर शिजवलंय ते.
आणि तुम्ही मिठाचं घेतलं
जास्त खराट झालं.
तुम्हीच टाके घेतलंय आपण.
हे नाही, हे झाला खराब झालंय.
आणि आधी खाल्लं
असं
अरे असू द्या, खावा.
तेव्हा नाहीत काय म्हणला.
खाऊन खाऊन नावं ठेवतात.
बघ खाऊन तो.
नको, असू द्या, त्यांना आवडतं तसं केलंय.
का वापा
जरा जास्त झालं.
बघ ना खाऊन तो.
आता शेवटच्या घासाला तुम्हाला खराट लागलं वय दे, आता नव्हतं खराट लागलं तुम्हाला.
अख्खं पोट भरत आलंय त्यांचं.
हा
अरे आता दिलंय मला ना अख्खं पोट भरत आलं.
काय आता?
ताईने दिलं होतं की मगाशी पण.
मगाशी मी दिलत की तुम्हाला,
अ ताई, टाकलं होतं का नव्हतं
दिलत की ही असलं दिलत
काय
मटण?
की मगाशी, हेच दिलत मगाशी दिलत की.
खावा. अरे लबाड किती बोलताना का दिवस उगवाय.
ओ आपा तुम्हाला किलोभर येवस स्पेशल आणतो तुम्ही काय कालवा काय करू नका बाबा.
त्यांच्या म्हणण्यात आणखीन द्यावं असं म्हणतात ती. सरळ म्हणा की दे म्हणून.
नाही, मी उलटाना एक उलटाना दिलत तेव्हा काय नाहीत म्हणलं.
द्यायचं का अजून तुम्हाला?
परत मी एक बोलताना दिलं.
अरे काय तूच बघ खाऊन, खाण्यापाशी नाही काय, तू बघ.
बरं राहू नको मला, नको नंतर
तुम्हीच खावा,
जाऊ दे, जाऊ दे.
नंतर खायचंय आम्हाला.
कृष्णा.
एवढं खराट काय तरीच आहे. तुझं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
म्हाताऱ्या माणसाला आवाज यायचा काहीतरी.
काय नाही बाबा.
हा
आणि देवपूजा किती सकाळ सकाळ
काय त्या देवाऱ्यापाशीच बसून मटण खाता, इकडं तरी बसा की लोक नाव ठेवायला पुन्हा चार कमेंट आहे.
वासाव तरी थांबताना जात,
जा आपलं तिकडं.
काय तरी चुग आपा तुम्ही उगाच काय तरी बोल.
वासाव तरी थांबताना जाता निघून.
हा दाजी आंघोळ हाणली का कृष्णा?
मग काय चालतंय.
सगळं संपत आल्यावर लागलं, शिजलं नाही, मोकळे झाले.
चहा दूध पिले का नाही तुम्ही? काय खाल्लं? दूधवाला आला नाही का बापा? दूध घेऊन गेलं का? पोरांना चहा चहा सगळ्यांना सगळ्यांना दिला.
चहा बिस्किट सगळं का बटर बिटर खाऊन बसले.
ताई एवढं कृष्णाला द्या की.
हम्म.
कृष्णा
हे कोणाला?
गायचं दूध आलं.
कोण आलं कृष्णाला?
हा.
जरशा गायचं दूध आहे.
कोण आलं दूध घेऊन?
काय नाही बाहेर आलो.
तुम्ही वरडलात ना?
बघा की गेटवर बघा इथं
ए, इथं ये कृष्णा, खाली बस.
ए कृष्णा खाली बस.
हा.
तुम्ही ओरडला काय?
नाही.
मी म्हणते काय म्हशीचं दूध, जर्शीचं दूध आहे.
पहिलं कुल्फी खात होते ना तुम्ही, त्यामुळे ती सवय. ए मी पण गारे गारे खायचो, मी पण गारे गारे ऐकलं या.
होय, आपण दोघं शकतो.
हा मी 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 काय करायचो, माणसं दिसली की गप बसायचो, माळ रानात आरडायचो, खरंच आरडायचो.
नाही, मी माणसं दिसले का आरडायचो. मी एका एक जत्रत तर एका तासात पेटी खप करून देतो.
आणि मी हा. आ, मी एक दिवशी किती प्रॉफिट केलं आठाने आठाने प्रॉफिट, आणि एक दिवशी साठ रुपये.
नाही, मी ऐकतो तेव्हा मला दिवसाला हजार हजार रुपये भेटायचे मला तेलाचं पेट्रोलचं बागून.
पण कुठल्या साली?
गारा गारात लय पैसे आहेत पाठीमागच्या पाच सात सात वर्षात.
कुठ कुठल्या साली? सात वर्षात ना. मी दोन हजार किती ग- दहा का बारा साली विकले बघा. दहा दहा साली, दहा दहावी सुटली त्यावेळेला, नाही दहावी सुटली नाही,
तर मा माझी माय पुंगळी लय वाजवत नव्हतो मी, हळी ठोकायची.
दोन हजार अकरा बारा साली. हा
गार आले, थंड आले, मँगो.
हा.
मध्ये बोलायचं.
मी दोन हजार बारा मध्ये मी सायकलीवरनं पडलो कितीतरी वेळा, लय वेळा पडलो ते.
लय वाढला.
दाजींना एकदा म्हणायला लाव की.
दाजी तुम्ही पण ऐकले का दिसते
मी नाही घेतलं.
नाही विकली पण म्हणायला लाव की असं.
नाही का ऐकलं
विकलंय नाही न सायकलीवर फिरलो बी नाही कुठं.
काय?
फिरलं नाही तुम्ही सायकलीवर?
कुठं रानात घर.
आपण फिरवलं की अहो सायकल तुम्हाला सगळ्या जेवणमध्ये.
लग्नाच्या आधी, लग्नाच्या टायमाला.
हा, मग तीच की.
लग्नाच्या आधी फिरवलंय.
नाही, लग्न लग्नाच्या टायमिंगला आहे ना.
ताय धर, मला भूक लागली, काय तर दोन घास खातो. हा हा धर.
सुक सुक खा.
हा नाही नको आता जेवण.
जेवण भाकरी व्हायच्यात अजून. तर चला, आज माझा व्हिडिओ तात्याने सगळा पूर्ण कंटिन्यू केलेला आहे, त्याच्यामुळे मी आरामात बसली होती. कृष्णाला चहा पाजून आणला. तर व्हिडिओला इथं चेंज करावा आता.
बस.
आणि यांचं चाललंय बघा, भाकरी करून घ्यावं आता.
घ्यायच्यात की.
मी तर काय नाही केलं बरं का, पूजाने ह्या ताईंनीच केले. म्हणले आमच्या हातचं खावा तुम्ही, गप बसा.
बस झालं.
हाय का नाही व?
हा हा.
आ
फुटन नाही टाकलं त्याला?
नुसतं जेवलो बरं का.
नाही,
रात्री रात पाय बाबा
तसंच नुसतं आता मसाला टाकायचा आपल्या घरचा एवढा.
तसंच का?
मसाला नाही टाकला अजून.
नाही.
आणि मसाला कधी टाकायचा व?
टाकायचं टाकला की मसाला. मसाला कुठं टाकला? कसला मसाला?
तुम्ही
तिखट मसाला आपला.
हा हा, काळा तिखट.
कसं कसं केलं एकदा रेसिपी सांगता का, म्हणजे डोक्यात बसन.
आता हे हळदी मिठाचं काढायचं कोरासले.
पहिल्यापासून पहिल्यापासून कसं कसं केलं?
हळद मीठ लावून धुतलं आधी मटण, हळद मीठ लावून तेलात टाकाय.
हळद मीठ लावून धुतलं.
आधी धुतलं, पुन्हा
हा आधी धुतलं.
आधी धुवून घेतलं, हळद मीठ टाकलं आणि वाफलाय टाकलं.
तेलात वापलाय टाकलं.
हा नाही ती म्हणलं ना हळद मीठ लावून धुतलं, त्याच्यामुळे म्हणलं.
हळद मीठ आधी म्हणली, नंतर म्हणलं धुतलं नाही का म्हणते,
हा
हे परत उचलताय.
म्हणून म्हणलं धुतलं.
हा हा धुतलं आधी, हळद मीठ लावलं, तसंच वापरायला टाकलं, कांदा वगैरे काय नाही टाकला. आम्ही कांदा चिरून वापरून घेतो, चांगला कांदा भाजून.
गोड होत त्याला, तिखट लागत नाही झणझणीत पुन्हा.
हा का? नंतर कसं केलं सांगा पूर्ण रेसिपी, म्हणजे मला पण लोक.
लय साधी पद्धत आहे, जी गावाकडे पहिली लोक करत होती ना त्याच पद्धतीनं केलंय मी. जास्त काय ते कांदा न पुन्हा टोमॅटो आणि अद्रक आणि तसलं काय टाकलं नाही, पेस्ट बिस्ट तसल्या काय नाही टाकलं.
काहीच नाही, फक्त आपलं मसाला पुऱ्या सगळ्या. मी बघितलंय, निम बघितलंय, निम्यातून नव्हती.
हम्म. जिरं खोबरं थोडस आणि लसूण कोथिंबीर
हा
कोथिंबीर कशाला टाकायची होती?
पुन्हा टाकायची तिखट लागल्यानंतर वरण.
मी बघितलंय बरं का. आता ही म्हणत्या ना तू कुठं गेलती मग ही करताना, तर मी आंघोळ करायला गेलती तर ह्यांनी निम्म अर्ध केलं, निम्म अर्ध केलेलं मी बघितलं, निम्म अर्ध बघितलं नाही. त्याच्यामुळं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण कळन आणि मला पण कळन.
हो, हे मसाला तुम्ही केलेला आहे ती नका टाकू, आमचा मसाला आहे ना ती घ्या इकडे, मसाला अंदाज येतो मला मसाल्याचा.
तर चला आता सगळ्या इथं राडा पडला या, भाकरी करून घ्यायच्यात.
ठीक आहे, हो काय होते. थोडं सगळं टाकायचं.
हां चला व्हिडिओला करते इथं चेंड आता.
किती आणखी मोठा चमचा घेते, मापानं कळतंय मला.
बाय बाय. सकाळ सकाळ कुणाचं काय काय चाललंय ते सांगावं म्हणलं, म्हणून व्हिडिओ चालू केला.
राहू द्या की थांबा जरा,
मी मोबाईल हातात घेतला तर तात्या आला आणि म्हणला ताई असा मोबाईल धर म्हणजे
म्हणलं टाकावा.
उकळू द्या ही भाजी, उकळत्या भाजीत टाकायची.
चांगला व्हिडिओ येतो. त्याने सुरुवात केली आणि व्हिडिओ कंटिन्यू केला.
मिठाच काढायचे लेकर.
ह्यात काढायचंय का?
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये.
लेकरांना.
Bye bye.
बंद.